नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. राज्यातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, हिंगणघाट कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक दर मिळाला हिंगणघाट या ठिकाणी 8000 रुपये. तसेच कोपरना मार्केट असेल, बार्शी मार्केट असेल, पारशिवनी मार्केट असेल, समुद्रपूर मार्केट असेल, या सर्व कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चला तर जाऊ पाहूया राज्यातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे. मानवत मार्केट असेल, सिंधी सेलू मार्केट असेल, अकोट मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, पारशिवनी असेल, सिंधी सेलूचा सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजार. गेल्या काही दिवसाचा आपण तुलनात्मक विचार जर केला तर कापूस बाजारामध्ये थोड्या प्रमाणात घट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथून पुढचा कापूस बाजार कसा असणार आहे याकडे आपलं लक्ष असणार आहे. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजाराची सविस्तर अपडेट. यामध्ये आपण बघणार सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज बघत असतो. देऊळगाव राजामध्ये 1200 क्विंटल आवकाने 7000 ते 7890 रुपयापर्यंतचा देऊळगाव राजाचा आजचा कापूस बाजार सरासरी दर 70 ते 80 रुपयापर्यंत देऊळगाव राजा या ठिकाणचा कापूस बाजारभाव आवक आलेली आहे. 1200 क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये कळमेश्वर 2474 क्विंटल आवक आले 7400 रुपये ते 8030 रुपयापर्यंतचा कळमेश्वर कापूस बाजारभाव सरासरी दर 74 ते 80.3 रुपयापर्यंतचा कळमेश्वरचा कापूस बाजारभाव 74 ते 80.3 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. सिंधी सेलू 2250 क्विंटल आवक 7300 ते 8080 रुपयापर्यंतचा सिंधी सेलू या ठिकाणचा आजचा कापूस बाजारात सरासरी दर 73 ते 80.80 रुपये. बार्शीमध्ये 4120 क्विंटल आवक 7000 ते 8020 रुपयापर्यंतचा बार्शी या ठिकाणचा कापूस बाजाराची अपडेट सरासरी दर 70 ते 80.20 रुपये. जालन्यामध्ये 696 क्विंटल आवक 7500 ते 8010 रुपयापर्यंतचा जालन्याचा आजचा कापूस बाजाराची अपडेट सरासरी दर 75 ते 80.10 रुपये मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं अमरावती 7600, सावनेर 7500 रुपये आवक इथे वाढलेली आहे. जालन्यामध्ये 8010, अकोला 8010 रुपये, देऊळगाव राजा 7900, 8000 रुपये, काटोलमध्ये 7600 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात इथून पुढे आता आवक आणि बाजार यांच्यावरती गणित अवलंबून आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर बाजारभाव, कापूस बाजार, सोयाबीन बाजारभाव. वणी शिंदोलामध्ये 8010, वणीमध्ये 8000 पर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे सिंधी सेलूमध्ये 7900 पर्यंत कापूस बाजार, वर्धामध्ये सुद्धा 8010 रुपयाच्या घरामध्ये बाजारभावाची अपडेट आहे. फुलंब्री 7950, बार्शी टाकळी 8010, वरोरा 8010 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. वर्धा 8010. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.